ही कथा आहे एका कोवळ्या वयात घेतलेल्या संन्यासाची, म्हणजे श्री श्री एक हजार आठ महंत तेजेश्वरानंद सरस्वती यांची. तेजेश्वरानंद, एका कोवळ्या वयातील महान संन्यास गाथा. वैराग्याची पहाट. काही जीव हे संसाराच्या रहाटगाडग्यात अडकण्यासाठी नसून ईश्वरी कार्यासाठीच जन्माला आलेले असतात. चिंचोलीच्या पावन भूमीत जिथे श्री यशवंतेश्वर महादेवाचे प्राचीन मंदिर स्थित आहे, तिथे एका आध्यात्मिक क्रांतीची सुरुवात झाली. हे मंदिर केवळ दगडविटांचे वास्तू नव्हती, तर ती हजारो भक्तांच्या श्रद्धेचे केंद्र होती. या मंदिराच्या नशिबात एक असा सुवर्णकाळ येणार होता, जो एका गुरु शिष्याच्या अतूट नात्याने लिहिला जाणार होता. गुरूंचे आगमन आणि संकल्पाची बीजे. सुमारे चार वर्षांपूर्वी श्री श्री एक हजार आठ महंत श्री स्वामी गंगानंद सरस्वती यांचे पाऊल चिंचोलीच्या भूमीवर पडले. त्यांच्या चेहऱ्यावरचे तेज आणि वाणीतील स्पष्टता पाहून परिसर भारावून गेला. त्यांनी यशवंतेश्वर महादेव मंदिराचा कारभार हाती घेतला आणि केवळ मंदिराचा जीर्णोद्धारच केला नाही, तर लोकांच्या मनातील भक्तीचाही जीर्णोद्धार केला. त्याच काळात एक तरुण जीव या तेजाकडे आकर्षित झाला. तो जीव म्हणजे तेजेश्वरानंद. वय कोवळ होतं, जग पाहण्याची ओढ असावी अशा वयात तेजेश्वरानंदांना मात्र महादेवाच्या पिंडीत आणि गुरूंच्या चरणात संपूर्ण जग दिसू लागलं होतं. संगतीचा महिमा आणि संन्यास ओढ. तेजेश्वरानंद स्वामी गंगानंदजींच्या सानिध्यात राहू लागले. गुरुसेवा म्हणजे काय हे त्यांनी शब्दांतून नाही, तर कृतीतून शिकले. मंदिरात झाडलोट करणे असो वा महादेवाची पूजा, तेजेश्वरानंद प्रत्येक काम तन्मयतेने करू लागले. जसजसा काळ सरकला, तसतसा त्यांच्या मनातील मोह विरघळू लागला. घर, संसार, माया यापेक्षा त्यांना कैवल्य जवळचे वाटू लागले. त्यांनी निर्णय घेतला की आता आयुष्य फक्त महादेवासाठी आणि गुरूंच्या चरणी अर्पण करायचे. हा निर्णय सोपा नव्हता, पण ज्याच्या पाठीशी शिवशक्ती असते त्याला कशाचीही भीती नसते. प्रयागराजचा महाकुंभ, एक नवीन जन्म. गेल्या वर्षी प्रयागराजच्या पावन संगमावर महाकुंभमेळा भरला होता. लाखो साधू संतांच्या उपस्थितीत गंगेच्या काठी एक दैवी सोहळा पार पडला. तिथे स्वामी गंगानंद सरस्वती यांच्या हस्ते तेजेश्वरानंद यांनी संन्यासाची दीक्षा घेतली. नदीच्या थंड पाण्यात स्नान करून, अंगावर भस्म लेवून आणि भगवी वस्त्र परिधान करून जेव्हा तेजेश्वरानंद बाहेर आले, तेव्हा तो त्यांचा पुनर्जन्म होता. एका सामान्य तरुणाचा आता स्वामी तेजेश्वरानंद सरस्वती झाला होता. कुंभमेळ्यातील सर्वात महत्त्वाचा क्षण म्हणजे संन्यास दीक्षा. गंगेच्या पात्रात उभे राहून थंड जलाचा स्पर्श अंगावर घेत असताना तेजेश्वरानंदांनी आपल्या जुन्या संसारिक आयुष्याचा त्याग केला. स्वामी गंगानंदजींनी जेव्हा त्यांना दीक्षा दिली, तेव्हा तो केवळ गुरु शिष्याचा व्यवहार नव्हता, तर एका आत्म्याने दुसऱ्या आत्म्याला दिलेला प्रकाशाचा मार्ग होता.
शिखा त्याग आणि भस्मविलेपन. आपल्या केसांचा त्याग करून आणि शरीराला भस्म फासून त्यांनी हे सिद्ध केले की आता हे शरीर फक्त महादेवाच्या सेवेसाठी आहे. कठोर दिनचर्या, भक्तीचा नित्यनेम. संन्यास घेणे सोपे आहे, पण तो पाळणे ही तलवारीच्या धारेवरची कसरत आहे. स्वामी तेजेश्वरानंदांची दिनचर्या कोणत्याही तपस्व्याला लाजवेल अशी आहे. ब्रह्ममुहूर्त जागरण. पहाटे दोन वाजता, जेव्हा संपूर्ण जग निद्रिस्त असतं, तेव्हा स्वामीजी उठतात. पवित्र स्नान व गुरुवंदन. थंड पाण्याने स्नान करून ते सर्वप्रथम आपल्या गुरूंच्या चरणांचे दर्शन घेतात. त्यांच्या मते गुरु बिन ज्ञान न उपजे. अभिषेक आणि शृंगार. पहाटेच्या शांततेत महादेवाला जल आणि दुग्ध अभिषेक केला जातो. त्यानंतर सुरू होतो तो भक्तीचा सोहळा. स्वामीजी महादेवाला अशा प्रकारे सजवतात की बघण्याचे भान हरपून जाते. रंगीबेरंगी फुले, बेलाची पाने आणि चंदनाचा लेप लावून जेव्हा यशवंतेश्वर नटतात, तेव्हा साक्षात कैलास भूतलावर अवतरल्याचा भास होतो. नामजप. शृंगार आणि आरतीनंतर त्यांचा वेळ नामजपात जातो. दिवसभर गुरूंच्या आज्ञेत राहणे, मंदिरातील पाच जणांसोबत मिळून पूजा अर्चा करणे हा त्यांचा शिरस्ता आहे. निस्वार्थ सेवा, ना थकवा, ना अपेक्षा, ना अहंकार. स्वामीजींच्या जीवनाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्यांची निरपेक्ष वृत्ती. ना थकवा, ना अपेक्षा, ना अहंकार, फक्त सेवा. अनेकदा कार्यक्रमांना जाताना किंवा मंदिरात रात्रंदिवस राबताना त्यांना कधीही थकवा जाणवत नाही, कारण त्यांचे शरीर जरी काम करत असले तरी मन सदैव महादेवाच्या चरणी असते. त्यांच्या चेहऱ्यावरचे हास्य भक्तांना एक वेगळीच शांती देऊन जाते. निष्कर्ष, भक्तीचा झरा. श्री श्री एक हजार आठ तेजेश्वरानंद सरस्वती यांची ही जीवनगाथा आपल्याला शिकवते की ईश्वराची प्राप्ती करण्यासाठी वयाची अट नसते, तर अंतःकरणाच्या तळमळीची गरज असते. चिंचोलीच्या यशवंतेश्वर मंदिरात आजही त्यांच्या भक्तीचा सुगंध दरवळत आहे. महादेव मंदिर, चिंचोली, तालुका जिल्हा हिंगोली. चिंचोली हे गाव हिंगोली शहरपासून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे.